बाबूमोशाय. काल अचानक 15 वर्षांनी एका मित्राचा फोन आला. आवाज जरा तणावयुक्त वाटला. पहिल्या दोन वाक्यातच तणाव किती जास्त आहे हे जाणवलं. आवाज जरा जड झाला त्याचा. एकतर मधील 15 वर्ष आमचा काहीच संपर्क नव्हता आणि आज अचानक त्याचा फोन आला व त्यातही तो तणाव त्याच्या बोलण्यातून जाणवत होता. ओपीडीतील रुग्णाला जरा थांबावे लागले असे हातानेच खुणावत बसले. 2 मिनिटे बोलण्यात तेवढेच जाणवले तणाव कुठपर्यंत आहे. मित्रही डॉक्टर असल्यामुळे सरतेशेवटी तोच म्हणाला, मला खूप जास्त डिप्रेशन आले आहे. तुझ्याशी बोलायला हवं असे वाटले म्हणून तुला इतक्या वर्षानंतर कॉल केला. एकंदरीत गांभीर्य लक्षात आल्यानंतर का कुणास ठाऊक, पण मला हे सर्व फोनवर बोलून शांत होईल एवढं वरवर नाही वाटलं. त्या क्षणी हा विचारही मनात आला, नाही, इतकी वर्ष याने काही संपर्क केला नाही, आज अचानक त्याला गरज वाटली म्हणून हा कॉल करतोय वगैरे वगैरे. त्याचे बोलणे मध्येच थांबवून मी त्याला म्हटलं की मला तुझा पत्ता दे, मी लागलीच तुला येऊन भेटतो. बाकीचे सर्व समोरासमोर भेटूनच बोलूयात. असलेली ओपीडी आवर्ती घेतली. त्याने पाठवलेला पत्ता बघितला. माझ्यापासून 90 किलोमीटर अंतर असेल, पण आता विचार करण्याचीही वेळ नव्हती. पुढे एक सव्वा तासात मी त्याला गाठले. मधील 15 वर्षे गेली होती, पण कालच भेटलो होतो अशाच पद्धतीने मी त्याला भेटून बोलते केले. 15 वर्षात त्यानेही बरीच प्रॅक्टिस सेट केली होती. रुग्णही बऱ्यापैकी होते. घरदार सर्व नीटनेटके होते. मग नेमका इश्यू काय झाला त्याच मुद्द्यावर मी त्याला बोलता बोलता घेऊन आलो. त्याची प्रॅक्टिस, इन्कम, घर, घरातील रिलेशन हे तसे बघायला गेले तर सर्वच सुरळीत होते. पण याचे मन या सर्वात लागत नव्हते हल्ली. ते एवढे की कुणी पेशंट आला तरी तो का आला असे वैतागून स्वतःला त्रास देत इच्छा नसतानाही तो ते बघत असे. त्यात फार काही न करता ठरलेले वाक्य, औषधी वगैरे देणे झाले की परत तेच. घरातील व्यक्तींशी बोलणे कमी झालेले. नातेवाईक मंडळीही नको नको झालेली. तो परत परत एकच वाक्य बोलत होता, मला माझ्यासाठी जगावं वाटतं, एकांत हवा असे वाटते. आणि ह्या सर्व लोकांपासून, घरापासून, ह्या OPD आणि पेशंटपासून दूर दुसऱ्या ठिकाणी जाऊन सेटल व्हावे असे हल्ली वाटत राहते.
बरं, 2-4 दिवस OPD बंद करून फिरून ये म्हटलं तर नाही ना, OPD कशी बंद करू, पेशंट तुटायची भीती वाटते. आजूबाजूला असणाऱ्या स्पर्धक कधी पेशंट तोडतील माहीत नाही, म्हणून दिवसातले 14 ते 15 तास OPD आणि रुग्णसेवा सुरूच आहे. नवीन ठिकाणी हे सर्व काहीच नसेल, सर्व नव्यानं मी सुरू करेल वगैरे वगैरे. या सर्वात प्रखरतेने एक गोष्ट मला जाणवली. हा मित्रच नाही तर बरेच जण फक्त पळताय आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी. स्वप्न बघायला हवे आणि ते पूर्ण करायला कष्टाची जोडही द्यायला हवी. मात्र हे सर्व करत असताना स्वतःसाठी जगता यायला हवे. घर, गाडी, बँक बॅलन्स, नातेसंबंध सर्व असूनही जर तुम्हाला आतून एकटेपणा जाणवतो, तुम्हाला आनंदी वाटत नाही, आपल्याकडे जे आहे त्यात व जे आतापर्यंत मिळाले आहे त्यात जर समाधान वाटत नसेल तर हेही तेवढे खरे आहे. जे तुम्हाला भविष्यात हवे आहे ते मिळाले तरी तुम्ही आनंदी व सुखी नसाल. आपल्याला जे मिळाले याचे मोजमाप न करता स्वतःची इतरांसोबत तुलना करण्यात व बरोबरी करण्यात आपण आपली कितीतरी वेळ व ऊर्जा उगाचच वाया घालवत असतो. आणि उरलेला वेळ व ऊर्जा इतरांना काय वाटेल, मी असे केले तर लोक नातेवाईक काय म्हणतील माझ्याबद्दल, ते काय विचार करतील, या सर्वात वाया जाते. तुलनात्मक जगणे हे फारच वाईट. यातून आहे त्यात समाधानी वृत्ती अंगीकारली तर सुख प्राप्त होते. 3-4 तास त्याला समजावून सांगितले. देणारा तुला स्वतःच्या अनुभवाने व त्याला आलेल्या अनुभवाच्या जोरावर सल्ला देईल. तो त्याच्या दृष्टिकोनातून योग्यच असेल, पण तो तुझ्यासाठी योग्य राहीलच हे नाही कुणी सांगू शकत. कारण तुला तुझ्या आयुष्यात फेस करताना येणाऱ्या गोष्टी, संकटे, अडचणी सल्ला देणारा हा फक्त त्याच्या वैचारिक पातळीवर जाऊन बघेल, समजून घेईल. त्यामुळे निर्णय घेताना सर्वस्वी आपल्याच मनाने घ्यावा, हे माझे प्रामाणिक मत राहील. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पैसा, घरदार आणि भौतिक गोष्टींच्या मागे पळताना जरा थांबून दिवसातला काही वेळ फक्त स्वतःला देता यायला हवा. आपण आतून शांत, समाधानी आणि आनंदी वृत्ती एकदा अंगीकारली तर बाहेरील भौतिक गोष्टी मनाच्या स्थिरतेचा भंग नाही करू शकत. मनाची स्थिरता सर्वात आधी महत्त्वाची. ती मिळवण्यासाठी प्रयत्न केले तर घेतलेले सर्व निर्णय हे आयुष्यात योग्य राहतील. तर आणि तरच आपण समाधानी आणि आनंदी राहू शकतो. शेवटी आयुष्य आहे रे, प्रत्येकासारखे आपल्यालाही वाटेल सुख दुःख चढ उतार येणारच. फक्त आलेल्या परिस्थितीत आपण त्याला कसे सामोरे जातो यावर सर्व अवलंबून असते.
कधी आनंद चित्रपटातील संवाद आठवून बघा. बाबूमोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं.